नमस्कार, DS Marathi न्यूजमध्ये आपले पुन्हा एकदा मनापासून स्वागत. आजच्या ठळक बातम्या. कोट्यवधीचे आर्थिक गैरव्यवहार उघडकीस येण्याची शक्यता. रेती तस्करांवर कारवाई सुरूच. ईडीने जप्त केले डिजिटल पुरावे. महापालिकांवरील सत्तेसाठी जाहीर सभांमधून शाब्दिक बाण. एकनाथ शिंदे 20 साल बाद एकत्र आलेले विकासात खोडा घालत आहेत. उद्धव ठाकरे, ही लढाई माझी नाही तर मराठी माणसांच्या अस्तित्वाची. पेट्रोलमध्ये इथेनॉल मिश्रणाचा साखर कारखान्यांचा वाटा 90 वरून 30%. कारखान्यांची उत्पादन क्षमता वापराविना पडून. राष्ट्रीय सहकारी साखर महासंघाचा केंद्राकडे पाठपुरावा. पुणे ग्रँड टूरसाठी जिल्ह्यामधील 300 किलोमीटर रस्त्यांचे काम 75 दिवसांत पूर्ण. सुमारे 294 कोटींचा निधी खर्च. गुणवत्तापूर्वक काम. जिल्ह्यात महसुलाच्या 155 कलमाचा गैरवापर. आदेशांची फेरपडताळणी आयुक्तांकडून पूर्ण. एकूण 38,000 आदेशांपैकी 4.5 हजार आदेश आढळले संशयास्पद. अमेरिकेचा ग्रीनलँडवर डोळा, ट्रम्प यांनी काय दिला इशारा? अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांना ग्रीनलँडचा मालकी हक्क हवा. त्या रेती तस्करी प्रकरणांचे सावनेर कनेक्शन झाले उघड. 2020 मधील बनावट टीपीचे प्रकरण. तुमसरमध्ये ईडीने केली 6 तास चौकशी. पारा 9.4 अंशावर, वातावरण गारेगार. ढगाळ वातावरणामुळे वाढेल तापमान, कमी होईल गारठा. आरोग्याची काळजी घेण्याचे आवाहन. 11,000 शेतकऱ्यांच्या खात्यावर 277 कोटींची FRP अखेर जमा. रोजच्या ठळक बातम्या पाहण्याकरिता आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.